आहे आपण धाराशिव जिल्हा प्रशासन आणि उत्स्फूर्त लोकप्रतिसादातून केंद्र शासनचे एक पेड माके नाम तसेच महाराष्ट्र शासनचे मुख्यमंत्री महोदयांचे दहा कोटी वृक्ष लागवड संकल्पना माजी वसुंधरा अभियान आणि हरित धाराशिव या बॅनर अंतर्गत आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये यंदा या सीझनमध्ये एकूण आपण चाळीस लक्ष वृक्ष लागवड आपण करणार आहोत आणि त्या मोहिम अंतर्गत आपण एकच दिवशी म्हणजे एकोणवीस एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आपण आपल्या जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री महोदय श्री प्रताप सरनाईक साहेबांचे मार्गदर्शनाखाली सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी खासदार महोदय आमदार महोदय सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि मीडिया सर्वांच्या सहकार्याने आपण एकच दिवशी पंधरा लक्ष वृक्ष लागवडची संकल्पना मोहीम आपण राबवत आहोत याच्यामध्ये ऑलमोस्ट दोनशे पन्नास ग्रामपंचायतची सहभाग आहे सगळे दहा नगरपालिका नगरपंचायतची सह सहभाग आहे आणि याच्यामध्ये वन विभाग पाटबंधारे विभाग जिल्हा जिल्हा परिषद कृषी विभाग महसूल विभाग पोलीस प्रशासन सर्व जिल्हास्तरीय विभाग आहे यंत्रणा आहे अधिकारी आहे याच्यामध्ये सामील होणार आहे आणि आपण जास्तीत जास्त नागरिकांना आव्हान केलेली आहे की आपण एकोणीस जुलैला आपण सगळ्यांनी आपलं कुटुंबसंवेत परिवारसंवेत एक पेड माकी नाम आणि माझी वसुंधरा अभियान हरित दारशिव अभिमान अभियानामध्ये सामील व्हावी या एकाच दिवशी पंधरा लाखापेक्षा जास्त वृक्ष लावणे धाराशिव जिल्ह्याच्या नावावर कुठला रेकॉर्ड होणार आहे त्यासाठी ते आपण काय प्रयत्न करतो आपला एक एक हंबल अटेम्प्ट आहे की आपण धाराशिव जिल्हा प्रशासनातर्फे सर्व नागरिकांची सहकार्याने <laughs> सर्वांच्या सहकार्याने आपण पंधरा लक्षाची एकाच दिवशी चोवीस तासामध्ये पंधरा लक्ष वृक्ष लागवड असा एक आपण रेकॉर्ड साठी आपण आपला सध्या प्रयत्न सुरू आहे आणि याचा अंतिम निकाल त्या दिवशी आम्हाला कळणार आहे